जागतिक स्तरावर भारताची एकाकी वाटचाल, पाकिस्तानवरील आंतरराष्ट्रीय मौन आणि अमेरिकेचा संदिग्ध दृष्टिकोन. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. गेल्या तीन दिवसांपासून आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानच्या कथित भूमिकेवरून गंभीर चर्चा सुरू असताना जागतिक समुदायाकडून मिळणारा थंड प्रतिसाद भारतासाठी चिंताजनक ठरतोय. आश्चर्य म्हणजे कोणत्याही महत्त्वपूर्ण राष्ट्रानं अद्याप पाकिस्तानला थेट फटकारलं नाही किंवा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे निर्णायक दडपण आणलेलं नाही. इतकंच नव्हे, तर भारताचा विश्वासू मित्र मानल्या जाणाऱ्या अमेरिकेनंही या संवेदनशील मुद्द्यावर थेट आणि ठोस पाठिंबा दर्शवणारं कोणतंही सार्वजनिक विधान जारी न केल्यानं अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. या घडामोडींमुळं आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताला एकाकी पाडलं जात आहे का, असा प्रश्न आता जोर धरू लागलाय. आंतरराष्ट्रीय संबंधांचं विश्लेषण केल्यास हे स्पष्ट होतं की प्रत्येक राष्ट्र आपल्या राष्ट्रीय उद्दिष्टांना आणि फायद्यांना सर्वोच्च प्राधान्य देतं. भावनिक किंवा वैयक्तिक संबंधांपेक्षा धोरणात्मक हितसंबंध आंतरराष्ट्रीय धोरणं आणि भूमिका निश्चित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानच्या संदर्भात जगातील प्रमुख राष्ट्रांची ही सावध आणि बचावात्मक प्रतिक्रिया अनपेक्षित नाही. अनेक शक्तिशाली राष्ट्रांचं पाकिस्तानसोबत दीर्घकाळचं आर्थिक आणि सामरिक भागीदारी असू शकतात. या संबंधांवर कोणताही नकारात्मक परिणाम होऊ नये याची काळजी घेणं त्यांच्यासाठी स्वाभाविक आहे, असं आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक मानतात. या परिस्थितीत अमेरिकेची भूमिका विशेषत्वानं लक्ष वेधून घेणारी आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील मैत्री जग जाहीर आहे आणि दोन्ही देशांनी अनेक जागतिक व्यासपीठांवर एकमेकांना सहकार्य केलंय. मात्र या विशिष्ट परिस्थितीत अमेरिकेनं घेतलेला संदिग्ध आणि तटस्थ पवित्रा अनेक शंकांना जन्म देतो. राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार अमेरिकेला या दक्षिण आशियाई प्रदेशातील शक्ती संतुलन बिघडवायचं नसेल किंवा त्यांचे पाकिस्तानसोबत काही अज्ञात हितसंबंध असू शकतात, त्यामुळंच ते उघडपणे भारताचं समर्थन करणं टाळत असावे. या भूमिकेमुळं भारताचा अपेक्षाभंग झाला आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मित्र राष्ट्रांकडून मिळणाऱ्या समर्थनाच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. या सर्व घडामोडींच्या केंद्रस्थानी एक कठोर वास्तव समोर येत आहे, ते म्हणजे भविष्यात जर भारताला कोणत्याही मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागला तर त्याला पूर्णपणे स्वबळावरच लढावं लागेल.
आंतरराष्ट्रीय स्तरावर केवळ इस्रायल या एका देशानं सातत्यानं भारताला भक्कम पाठिंबा दर्शवलाय. दोन्ही देशांमध्ये एक दृढ आणि विश्वासाचं नातं आहे, जे वेळोवेळी दिसून आलंय. मात्र इतर प्रमुख राष्ट्रांकडून मिळणारा हा थंड प्रतिसाद भारताच्या परराष्ट्र धोरणासाठी एक गंभीर विचार मंथनाचा विषय ठरू शकतो. आता भारतासाठी दोन प्रमुख मार्ग आहेत. प्रथम, आपली परराष्ट्र नीती अधिक प्रभावी आणि लवचिक बनवणं, जेणेकरून विविध राष्ट्रांशी अधिक मजबूत आणि दीर्घकाळ टिकणारे संबंध प्रस्थापित करता येतील. दुसरं म्हणजे आपली संरक्षण सिद्धता अधिक सक्षम करणं आणि आत्मनिर्भरतेवर अधिक लक्ष केंद्रित करणं, जेणेकरून बाह्य मदतीशिवाय कोणत्याही आव्हानाचा सामना करता येईल. आंतरराष्ट्रीय राजकारणातील हे कठोर सत्य भारताला अधिक कणखर आणि स्वतंत्र धोरणं आखण्यास निश्चित प्रेरित करेल, यात कोणतीही शंका नाही. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.